हाय, नमस्कार. तर आपल्या शेतकरी जोडी चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, कोण नवीन असेल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आता माणसाला दादा कुठं तुम्ही आज पांढरा शर्ट बिर्ट घातला, डोक्याला कुंकू लावलंय, आज कुणकडे गेला होता? तर मित्रांनो, सगळंच बघावं लागतं. म्हणजे हा शेतकरी पुत्र आहे मित्रांनो. विषय कसा होतो की मी सारखं फिरत राहतो ह्या रानातनं त्या रानात, ह्या बागेतनं, कोणाचा अनुभव कसा आहे, कोणाची शेती कशी आहे. आणि त्याचबरोबर कसं होतं मित्रांनो, एक जोडीदाराचं लग्न जमवायचं होतं. असंच मित्रांनो एक ठेप्पा झाला होता, आपण स्वतः केला होता, आज तो सक्सेस झाला आणि त्यांचं लग्न जमवायचं होतं. मला म्हणजे तुम्ही आता लग्न जमवायला मध्यस्थी म्हणल्यानंतर जावं तर लागणार. गेलो मस्तपैकी छानपैकी कार्यक्रम पार पडला. त्यामुळे रानामध्ये आलो होतो. पण काही मित्रांची तक्रारी अशा होत्या की दादा रेड गुजरात पेरू आमचा गळतोय, आमचं सेटिंग होय नाही. बरोबर आहे त्यांचं, कारण वातावरण काय होतं मित्रांनो, 15वी दिवसाला सूर्यदर्शन झालेलं नाही. बरोबर, पहिला मुद्दा. त्याच्यामुळे मित्रांनो सूर्यदर्शन न झाल्यामुळं सगळीच कळी ड्रॉपिंग झालेली आहे. आणि विषय असा झाला की ती म्हणताल तुमची दादा कसं काय कळी राहिली झाडाची, किंवा तुमचा पेरू कसा काय काय. दादांचा असा विषय झाला आहे की त्यांचा मित्रांनो पेरू सेटिंग झालेला मोठा मोठा पेरू सुद्धा पडलेला आहे. मग आता त्याला तर काय गाडं डोकं चालणार त्यांचं म्हणणं आहे. तर मित्रांनो आता आपलं बी सेटिंग झालेलं आहे. आपलं लोक असं ओढलं तर तुटा नाही हो का, आहे का? भरपूर मित्रांनो चांगलं सेटिंग झालेलं आहे. काय होतं मित्रांनो, ह्याला माल एकतर लागताना सिलेक्टेड लागतो आणि सिलेक्टेड माल म्हणजे ठोकळ मालाला, म्हणजे थोडक्यात तुमचा पिंक जर 100 प्युअर लागला तर हे मित्रांनो 60-70 आणि लागलं म्हणजे मरणाचं लागतं ह्याला बी. असं नाही की ह्याला माल कमी लागतोय, चांगला माल ह्याला पण लागतोय. पण विषय काय होतो मित्रांनो, <clears throat> वातावरण खराब आहे, थोडीशी बुरशीनाशक घ्यायला काय अडचण आहे, थोडीशी बुरशीनाशक घ्यायची जेणेकरून ते डेटाला थोडीशी कुठं बुरशी लागू नाही, ते डेटाला थोडंसं पिवळसरपणा आला मस्तपैकी लगेच ते गळून जातं. म्हणजे आता ही शेतकऱ्याला सांगायची गरज नाही मित्रांनो, कारण आता शेतकरी म्हणलं की आपण हाडाचं शेतकरी आहे. आता हो का, हा पेरू मी छाटला आहे मुद्दाम हो का, ही मोठी झाड आहेत आपली 8 वर्षाची, चांगलं सेटिंग झालेलं आहे, पण छाटलाय का मी ह्याच्यावरती मित्रांनो मला आता ही भार घ्यायचा आहे, मला ह्या मालाचा लाभ घ्यायचा आहे. हे मालाचा लाभ झाल्यानंतर इथून पुढं जे 2 शेंटं निघणार आहेत त्याचासुद्धा लाभ घ्यायचा आहे. म्हणजे पुढचा उन्हाळा व्यवस्थित ह्याचा माल घ्यायचा आहे आपल्याला. हा लक्षात तुमच्या. तर हो का सेटिंगला काय अडचण ना. हो का इथं माल लागलेलाच आहे की आपल्या मालाला, त्या झाडाला. पण मला इथं काय करायचं आता, इथून जे निघणारं 2 असं फंड आहे त्या त्या फंद्याला मित्रांनो परत मला अशी हो का असं फुटवा निघणार त्याला बारका, आणि त्या फुटव्याला नंतर मित्रांनो 2 कळ्या लागून ते सेटिंग होणार आणि त्याचा बार घ्यायचा. असं नाही की मित्रांनो रेड गुजरातला मालच लागत नाही. आता इकडं आपली बारकी झाड आहे ती भरपूर तुफान सेटिंग आहे, पण माणसाला वाटतं की अजून सेटिंगच व्हाय नाही ह्याच्यात. हो का हे बारकी झाड, हो का माल खूप छान असं मित्रांनो सेटिंग होतं आहे. फक्त थोडासा संघर्ष अटळ आहे मित्रांनो. थोडंसं शांतीत कार्यक्रम करायचा, शांतीत क्रांती करायची, लक्ष द्यायचं, कारण एवढं मोठं आपलं ब्रँडेड पीक आहे या, एवढं मोठं मित्रांनो. आता हा तर मित्र म्हणतो रेड डायमंड आहे. मग डायमंड आहे म्हटल्यावर कसं जपलं पाहिजे हो त्याला? डायमंड आहे म्हटल्यानंतर मित्रांनो आपण कुठं ठेवतो डायमंड? कपाटात ठेवतो, लॉकरमध्ये ठेवतो. मग आपल्या डायमंडला मित्रांनो आपण जर दुर्लक्ष केलं तर तो डायमंड आपल्यापाशी राहील का सांगा मला. त्यासाठी मित्रांनो मी म्हणतो एवढं पिकं आहे, आज झालं 150-100 रुपये किलो रेट आहे या, मग ह्याला कसं जपायला पाहिजे? मग मित्रांनो वाटतं की पेरू गळतो या, मग ह्या दादाच का गाणं आहे? तीच तुम्हाला सांगतोय, बुरशीनाशक फवारा चांगली चांगली नेटिवो, आपलं रोडोमिल, कसली बुरशीनाशक आहेत मित्रांनो छान छान, आणि अशी मित्रांनो फवारायची, त्याच्यामुळे पेरूची गळ अजिबात होत नाही. आता हे झाड किती छोटं आहे माझं, आहे का पेरू रेडला दिसतोय मित्रांनो? पेरू आहे का काय वाढला तर तुटत नाही का, झाड हलतंय पण पेरू तुटत नाही का. आणि दादा म्हणते की पेरू गळतोय, पेरू गळतोय, अजिबात गळणार नाही मित्रांनो. हा शेतकरी तुमच्या कंटिन्यू पाठीशी राहणार आहे उभा. हां, आणि जेवढं माझ्यापाशी काय आहे मित्रांनो तेवढं नॉलेज तुम्हाला देण्याचा प्रयत्न हा शेवटपर्यंत करणार, माझ्या जीवात जीव असेपर्यंत मित्रांनो मी तुम्हाला प्रोत्साहन, मी मार्गदर्शन करत राहणार. आता काही मित्रांना वाटतं की दादा तू नुसतं माहिती सांगतोय, नंबर दे, तुम्ही मला पर्सनल मेसेज टाका, मी त्या दादाला 100% मी त्या तुमचा नंबर टाका, मी त्यांना फोन करत जाईल. दादा काय होतं माहिती आहे का, असंच काही शेतकरी खूप मी नंबर एकदा दिला होता, असं खूप मला त्रास द्यायला लागले फोन करून, म्हणजे मोकार काय नसताना. मग कसं होतं की त्यांना काय होतं, चांगल्या कामाला नेहमी गतिरोधक असतात. चांगलं काम करायला गेला सुखासुखी होत नाही मित्रांनो. तुम्ही 100% कमेंटमध्ये सांगा दादा असा प्रॉब्लेम आहे, आयला 100% सॉल्व करून टाकणार आपण. जेवढं काय माझ्या, मी का असं म्हणत नाही की मला खूप कळतं, पण जेवढं काय आपल्यापाशी आहे. आता काय दादांनी एवढी मला मागायची रोपं लावली ती, मग त्यांचा पेरू आणणं आपलं भाग आहे ना, आहे का ना सांगा मला तुम्ही. मग त्यांना भाराला त्या भाराचं <clears throat> पैसे झालं पाहिजे. तर आपला शेतकरी राजा आहे. आज मित्रांनो देश चालवायचा आहे. आज शेतकरी जर नाही जगला, शेतकरी जर मित्रांनो नाही शेतकऱ्यांनी पिकवलं तर काय ढेकळं खाणार आहेत का हे? हा, आणि काही नाही, जे काय जेवढं आहे ना सगळं शेतकऱ्याच्याच मुनगटीवर पडलेलं आहे. हां, कारण तुम्ही बघा काही झालं तर शेतकऱ्यावरती येऊन ढासळते. त्याच्यामुळे मित्रांनो आपण आता इथून पुढे शेती करायची, थोडीच करायची पण चांगली करायची. हां, नो तुम्हाला सांगायचं झालं आता तुम्ही म्हणसाल दादा आपलं कसं असतं, रिझल्ट महत्त्वाचा आहे. काम करत असताना मित्रांनो काय होतं की आता काम टकाटक आहे. आता तुम्ही म्हणसाल दादा हे तर पेरू छाटला आहे, पण ह्यातनं जे कोंबार राहिलं होतं, हुकलं होतं मित्रांनो, तुम्हाला लगेच धावतो मी, लगेच धावतो का आता हे कोंबार आहे, हा काय काय राहिला होता. आता हे रोंबारा मी काय झालं, ह्याचा पेरू खालचा गळून गेला दिसतो का, आता ही काळी निबार झालेली आहे. लगेच वर ह्याला कोंबार लागलं आणि लगेच कोंबाराच्या खाली वाकाळ्या दिसतं रे का, हो का.
म्हणजे असं नाही की मित्रांनो कळी लागत नाही, लागते कळी, पण स्टेप बाय स्टेप काम करत चला मित्रांनो. आपल्या यूट्यूब चॅनलला सगळ्यांनी जुडो <laughs> जुडो म्हणजे सबस्क्राईब करा आणि वेळोवेळी मित्रांनो कमेंटमध्ये सांगा. मग तुम्ही जर मला सांगितलं आयला दादा असं होतं, मी 100% त्याच्या व्हिडिओ बनवणार. आणि चला तुमच्यासाठी काच आव ही दादा म्हणजे कसं आहे, मला एकच कळतं की आपल्याला फक्त मित्र वाढवायचा आहे, मित्र परिवार करायचा आहे, शेतकरी मित्र परिवार. आणि आपल्याला ही तरुण पोरं येते ना आपली, जे म्हणतात ना आयला थोड्या रानात काहीच होत नाही, म्हणतात ना थोड्या रानात काहीच होत नाही, आयला शेती एवढी एवढीशी या कसं काय भागणार, कसं परवडणार. त्यांनाच मित्रांनो मला एक असं निश्चय दृढ असं एक असं बनवायचं आहे, त्यांना एक प्रोत्साहन द्यायचं आहे. हां, थोड्या रानात दादा काय करू शकतो. अहो बघा 8 गुंठ पेरू इकडं आणि इकडं आता नवीन लागवड 8 गुंठ्यावरती केलेली आपण बघा रेड गुजरातची खतरनाक अशी. असं छानपैकी मित्रांनो नियोजन करायचं आणि टकाटक शेती करायची, थोडंच करायचं पण चांगलं. हां, आणि मग आता तुम्ही रेड सेटिंग होत नाही. आता काय आता ही कसं आहे झाला ना सेटिंग होतो मित्रांनो, फक्त वेळोवेळी औषधं घ्या, टायमिंगला वेळोवेळी सगळं करा. म्हणजे काय होतं टायमिंगला औषधं बसले ना तुम्ही, पाऊस नाही आभाळ आलंय पाऊस येतोय ना, बुरशीनाशक फवारा, एखादं कीटकनाशक फवारा, पण औषधं बंद करू नका. काय राहतं एखादं हलकं सुलकं मारत राहील ना तरी मित्रांनो झाड चांगली राहते. चला आजचा ब्लॉग इथंच थांबवतो. बघा कसा वाटतोय ती आणि आवडला आणि आधी सांगतो मी तुम्हाला, कोण नवीन असं शेतकरी दादांना सबस्क्राईब करायचं आपल्या दादाला. चालते मग.